नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत तांदळाची कुरडई कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यातल्या त्यात ही तांदळाची कुरडई अतिशय कुरकुरीत होते आणि गव्हाच्या कुरडईपेक्षा बी खूप छान अशी होते आणि चवीला तर एवढी अप्रतिम असते की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. इतकी सुंदर ही तांदळाची कुरडई होते आणि लहान मुलांसाठी सुद्धा ही पौष्टिकच असणार आहे. आणि जर मुलं हलक्याशा भुकेमध्ये काही मागणार असेल तर ही तांदळाची कुरडई तुम्ही अगदी हमखास प्रिफर करा आणि त्यावर छान असा चाट मसाला वगैरे ॲड करून तुम्ही मुलांना देऊ शकतात. इतकी सुंदर ही तांदळाची कुरडई होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ पूर्णतः रेशनचा आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकतात, फक्त जाड तांदूळ हवा हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, 4 दिवस मी हा तांदूळ अशाच पद्धतीने भिजण्यास ठेवला होता. तर बघा, तांदळाचे असे तुकडे पडले गेलेले आहे आणि 4 दिवस तुम्हाला पाणी बदलत राहायचं आहे, जेणेकरून कुरडई पांढरी शुभ्र येते, चीक चांगला पडतो आणि पाणी बदलल्यामुळे तांदळाला वास येत नाही. तर 4 दिवस मी याच पद्धतीने पाणी बदलून घेतलं आहे. आता याच्यातलं पाणी मी साईडला काढून घेणार आहे. आता हे तांदूळ आपल्याला दळून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित पद्धतीने चीक काढून घ्यायचा आहे. तर मिक्सरला जेवढं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ ॲड करायचे आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि जेवढं तुम्ही पाणी घातलेलं असेल त्यानुसार चीक छान पडतो. तर गरजेनुसार मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी तुम्हाला ना संपूर्ण गोष्टी अगदी बारकाईने दाखवणार आहे, जेणेकरून तुमची कुठलीही गोष्ट येथे गफलत होणार नाही. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने येथे 4 दिवस तांदूळ भिजला गेलेला आहे चांगला, त्यामुळे जास्त आपल्याला येथे तामझाम करायची गरज नाही. तर मी अगदी थोडंसंच पाणी येथे सुरुवातीला वापरलेलं आहे आणि तुम्हाला एक एक चमचा पाणी वापरून हे छान पद्धतीने दळून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही तांदूळ मिक्सरला दळत असतात त्यावेळेस पाणी थोडं कमी कमी घालायचं का ते पण सांगते, कारण की 4 दिवस तांदूळ ऑलरेडी भिजलेला असतो आणि त्याला पाणी कमी लागतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही तांदूळ दळत असाल तर त्यावेळेस 1 चमचा फार फार तर 2 चमचे असं पाणी घ्यायचं आणि मिक्सरला वाटण करायचं, जेणेकरून तुमचा जो चीक पडेल ना तो अतिशय व्यवस्थित पडेल, कुठेही पातळ होणार नाही किंवा व्यवस्थित पद्धतीने दळल्या जाईल आणि दाणे दाणे राहणार नाही तांदळाचे, हे लक्षात घ्या. तर तांदळाचा चीक काढत असताना अतिशय महत्त्वाचं आहे पाणी कसं ॲडजस्ट करायचं. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की 1 चमचा फार फार तर 2 चमचे अशा पद्धतीने आपल्याला याच प्रोसेसमध्ये हा चीक काढून घ्यायचा आहे. तर मिक्सरला 1 किलो तांदळाचा चीक मी येथे काढून घेतलेला आहे. तर कंप्लीट आपल्याला 4 ते 5 भांडे लागतात, छोटे असेल तर आणि मोठे असेल तर 2 ते 3.
तो खोलगट भांड्यामध्ये हा चीक काढून घ्यायचा आणि यामध्ये 2 तांबे मी पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी का ॲड केलेलं आहे तेही सांगते. तर मित्रांनो, आपल्याला हा चीक आता वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही एक तर वस्त्रगाळ करा किंवा चाळणीने गाळू शकता, दोघांपैकी तुम्हाला जे वाटेल ते. तर यामध्ये मी पाणी का ॲड केलं की हा जो चीक आहे तो घट्ट आपण ज्यावेळेस काढतो तो एक एक चमचा पाण्याने आपण मिक्सरला दळून घेतो, पण त्यामध्ये तुम्हाला 2 तांबे पाणी घालणं गरजेचं आहे, जेणेकरून हा चीक पातळ होतो. आणि हे जे 2 तांबे पाणी घातलेलं आहे ते सकाळी उठून आपण ज्यावेळेस हे पीठ साईडला करू तर ते वरचं पाणी 2 तांब्याचं वरती येतं आणि चीक खाली बसतो. त्यासाठी आपल्याला हे 2 तांबे पाणी घालणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये भरपूर असं पाणीही जातं, ते मी तुम्हाला पुढे आणखी सांगणारच आहे की कशा कशा पद्धतीने आपण पाणी घालणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी हे गाळून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तांदळाच्या चिकामध्ये गाळत असताना जो वेस्टिंग पार्ट आहे त्याचा काय उपयोग करायचा तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक लक्षात घ्या, जसा आपला गव्हाचा चोथा निघतो त्याच पद्धतीने तांदळाचा सुद्धा वेस्टिंग पार्ट निघतो. तर बघा, अशा पद्धतीने हा जो वेस्टिंग पार्ट आहे ना, मी तो साईडला केलेला आहे आणि गाळून घेतलेला आहे. तर याचा मी एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला ॲड करणारच आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण आता मी तुम्हाला फक्त चिकापासून कशा पद्धतीने तांदळाच्या कुरडया बनवायच्या ते मी सांगणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, हा चीक व्यवस्थित पद्धतीने आपला गाळून झालेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुम्ही वस्त्रगाळसुद्धा करू शकतात. तर आपला चीक आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. तर माझ्याकडे 5 लिटरचा येथे कुकर होता, तर तुम्ही असं कुठलंही मोठं भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये तुम्हाला आणखी 2 ते 3 तांबे पाणी ॲड करायचं आहे, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला जशा जशा पद्धतीने पाणी ॲड करायला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की यामध्ये अर्धा गॅप आहे आणि या गॅपच आपल्याला इथे भरायचा आहे का ते पण सांगते. तर 2 तांबे पाणी ज्यावेळेस तुम्ही ॲड केलं, ज्यावेळेस तुम्ही गाळून घेतलं चीक त्यावेळेस, आणि 2 तांबे आता पूर्ण चीक गाळल्यानंतर आणखी 2 तांबे, तर ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये 4 तांबे पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणि सकाळी उठून ज्यावेळेस तुम्ही हा चीक बघणार तर हे जे पाणी ना हे वरती येतं आणि चीक खाली बसतो. तर चीक चांगला पडण्यासाठी ही प्रोसेस करणे गरजेचे असतं. आता कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि रात्रभरासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं. तर हा तांदळाचा वेस्टिंग पार्ट आहे, याच्यापासून पण मी तुम्हाला एक स्पेशल अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी ही रेसिपी शेअर करणार आहे. तर रात्रभरासाठी चीक असा झाकून ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जे मी 4 तांबे पाणी ॲड केलेले होते ते बघा कशा पद्धतीने हे पाणी वरती आलेलं आहे आणि चीक हा खाली बसलेला आहे. तर येथे हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एक मोठं भांडं घ्यायचं, मी येथे एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हे संपूर्ण वरवरचं पाणी काढून घेणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला ज्यावेळेस पाणी ॲड केलं त्याच वेळेस सांगितलेलं आहे की बघा अशा पद्धतीने हे वरचं पाणी निघतं आणि खाली बघा किती छान असा हा चीक बसलेला आहे. तर जे एक्स्ट्राचं जे चीक जात असेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये काढू शकता. तर मी छोट्या पातेल्यामध्ये जे खालचं थराचं पाणी होतं शेवटचं तेही मी काढून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला चीक यामध्ये वाया जायला नको. ठीक आहे, तर आता जे मी एका पातेल्यामध्ये पाणी काढून ठेवलेलं होतं ते मी फेकून देणार आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही आहे, लक्षात घ्या. आणि एका छोट्या पातेल्यामध्ये जे शेवटचं जे चीक आपला पाण्यामध्ये जाणार होता मी तो पण साईडला काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बघू शकतात की आपल्याला फायनल असा 1 किलोचा चीक मिळालेला आहे. आता हा चीक आहे ना मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून पाणी कितपत टाकायचं हे तुमच्या लक्षात येईल. चीक मोजण्यापूर्वी आपल्याला चिकाच्या गाठी काढून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून चीक असा पातळ होतो आणि कुठेही लम्स राहत नाही, लक्षात घ्या. तर एका पातेल्यामध्ये हा चीक मी ॲड केलेला आहे. तर कंप्लीट एक पातेलं भरून आणि जे एक्स्ट्राचं जे आपलं अर्धं पातेलं होतं ते, तर मी दोन्ही पातेल्यांमध्ये इथे मला 1.5 पातेलं भरून चीक मिळालेला आहे. तर आता ज्या पातेल्याचा तुम्ही अंदाज घेतात त्या अंदाजानुसारच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये अजिबात हलगर्जीपणा करायची नाही किंवा इकडे तिकडे होता कामा नये. आणि मी एक त्याच पातेल्यामध्ये हा दुसऱ्या पातेल्यातला चीकसुद्धा मोजून दाखवते. आता माझ्याकडे जे हे पातेले ते 1 किलोच्या मापानुसार आहे, तर 1 किलो आणि वरती 250 ग्रॅम समथिंग असेल. तर ज्या पातेल्याने मी चीक मोजला त्याच पातेल्याने मी एक पातेलं भरून पाणी घेतलेलं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, हे पातेलं माझं 1 किलोचं असल्यामुळे यामध्ये 1 किलो चीक बसलेला होता आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जो चीक मोजला तेवढंच पाणी मी इथे घेतलेलं आहे. जेवढा चीक तेवढंच पाणी. तर अशा पद्धतीनेच पाणी घ्यायचं आहे, पाणी अजिबात इकडे तिकडे व्हायला नको. तर एक लक्षात घ्या, यामध्ये मी 1 चमचा भरून पापड खार घेतला आहे आणि 1 चमचा भरून मीठ घेतलेलं आहे. तर हे पोह्याच्या खाण्याचा जो चमचा असतो ना त्याच्यानेच मी हे मोजमाप करून घेणार आहे. आणि यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी ठेवलेलं होतं मी गरम होण्यासाठी, तर ते मी काढून घेतलेलं आहे. म्हणजेच किती जे मी वरचं नेक्स्ट दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पाणी ॲड केलं होतं ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आणि हे समथिंग आता एक पातेले भरून पाणी आहे हे लक्षात घ्या. आणि जे वरचं अर्धं टाकलेलं होतं ते मी काढून घेतलं आहे. आता या पाणी छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये पापडखार आणि मीठ ॲड करून पाण्याला छान अशी कडकडीत उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि एका हाताने मी यामध्ये चीक सोडणार आहे आणि एका हाताने हा चीक छान असा तर मिक्स करत जाणार आहे. तर लक्षात घ्या, या प्रोसेसमध्ये तुम्हाला कुठेही थांबायचं नाही आहे, लक्षात घ्या. आता जो दुसऱ्या पातेल्यामध्ये चीक होता तोही मी यामध्ये ॲड केलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला पळीच्या साहाय्याने मिक्स करत जायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि जे अर्धा तांब्या मी पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी यामध्ये याच प्रोसेसला ॲड करणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळेच का तुम्हाला मी आधीच सांगते, एक महत्त्वपूर्ण टीप यामध्ये इथे देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही चीक ॲड करतात किंवा पाणी गरम करायला ठेवतात त्यावेळेस जेवढं तुम्ही पाणी ठेवले त्याच्या निम्मं पाणी करायचं. म्हणजेच किती, आपण इथे 2 पातेल्यावरून पाणी टाकलेलं होतं तर त्यामध्ये एक पातेलच ठेवायचं आणि ते पाणी कडकडीत होऊ द्यायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही हे मिक्स करत असतात त्यावेळेस तुमच्या लक्षात येऊन जातं की पाणी कमी जास्त होणार आहे का नाही. त्यावेळेस तुम्ही जे गरम पाणी ॲड केलेलं असतं आणि साईडला करून ठेवलेलं असतं ते पाणी यामध्ये ॲड करायचं. आता यामध्ये एकही गुठळी न पडता मिक्स करत राहायचं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला मी गॅस स्लो केलेला होता, कारण की 1 किलो तुम्ही एकटे करणार असाल तर तुम्ही हळूहळू ही प्रोसेस करायची आहे. आणि अशाच पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे करा. ज्या पद्धतीने तुम्ही चाटूचा वापर करता चीक हाटताना त्याच पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर जसा मी चमचा फिरवते त्या पद्धतीनेच तुम्ही चमचा फिरवायचा, जेणेकरून तुमच्या पिठाला गाठी पडणार नाही आणि गाठी एकही यामध्ये राहणार नाही. तर ही प्रोसेस असते मित्रांनो, लक्षात घ्या. तर चिकामध्ये जर गाठी पडल्या तर चीक व्यवस्थित होत नाही, त्यामुळे या स्टेजला कंटिन्युअसली तुम्हाला मिक्स करत राहायचं आहे. आणि आता मी सुरुवातीला स्लो गॅस केलेला होता, आता गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. आणि बघा, हाय फ्लेमवर छान असा एकही गाठ न पडता अतिशय मस्त हा चीक झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात किती व्यवस्थित पद्धतीने हा चीक मी हाटून घेतलेला आहे आणि 1 किलोचा चीक किती छान पद्धतीने पडलेला आहे तुम्ही बघू शकता. अतिशय पांढरा शुभ्र हा चीक झालेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने या चिकाच्या संपूर्ण गाठी मी काढून घेतलेल्या आहे आणि जे मी अर्धा तांब्या पाणी ठेवलेलं होतं साईडला ते मी आता ह्या स्टेजला यामध्ये ॲड करणार आहे. आणि यामध्ये थोडंसं नॉर्मल असं कोमट पाणी ॲड करायचं. तर जसं जसं तुम्हाला लागेल ना पुढे तसं तशा पद्धतीने तुम्हाला पाणी ओतायचं आहे. तर अशाच प्रोसेसमध्ये तुम्ही करा. आता हा चीक आहे ना थोडासा शिजण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे किती, अर्धी वाटी. आणि यावर आता 15 ते 20 मिनटं झाकण अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. तर 15 ते 20 मिनटानंतर मी मध्ये एकदा चेक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने पुन्हा एकदा मिक्स करायचं, मध्ये मध्ये मिक्स करायचं आणि वाफ देत जायची आहे. तर इतका व्यवस्थित हा चीक शिजल्या जातो हे लक्षात घ्या. तर आता हे पुन्हा झाकण लावून घेतलं आहे आणि 5 ते 10 मिनटं असंच ठेवणार आहे. तर 5 ते 10 मिनिटांनी पुन्हा मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. आता हा अतिशय परफेक्ट चीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
अतिशय पांढरा शुभ्र चीक आपला झालेला आहे, एकही गाठी पडलेली नाही आहे, चीकसुद्धा छान शिजला गेलेला आहे. तर कुरडईच्या सोऱ्यामध्ये हा चीक मी ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही येथे 2 नंबर जाळी किंवा 1 नंबर जाळी तुम्हाला जी हवी असेल ती तुम्ही येथे वापरू शकता. तर आहे ना, माझ्याकडे थोडासा सावलीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी येथे 1 नंबर जाळी वापरलेली आहे, जेणेकरून जास्त ऊन लागणार नाही, पंख्याखालीसुद्धा आरामात होऊन जाईल. त्यामुळे मी 1 नंबर इथे जाळी वापरलेली आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही 2 नंबर जाळीसुद्धा वापरू शकता. बघा, अतिशय पांढऱ्या शुभ्र या कुरडया पडलेल्या आहे आणि तुम्ही तार बघा किती छान, म्हणजे अजिबात कुठे अडलेली नाही आहे. म्हणजेच काय, हे जे अशा सॉफ्ट पद्धतीने जेव्हा तुमच्या कुरडया पडतात सोऱ्यामधून त्यावेळेस समजून घ्यायचं की एकही गाठ पडलेली नाही आहे, चीकसुद्धा चांगला झालेला आहे आणि अतिशय सुरेख या कुरडया झालेल्या आहे. तर एक दिवस मी पूर्णतः पंख्याखाली या कुरडया वाळून घेतलेल्या आहे आणि 2 दिवसाचं मी येथे ऊन दिलेलं आहे, जेणेकरून कुरडया छान अशा वाळल्या जातात. ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे अजिबात ऊन येत नाही किंवा उन्हाचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी 1 नंबर जाळी वापरून अशा पद्धतीने कुरडया करा, तरीसुद्धा तुमच्या कुरडया अतिशय छान होईल आणि ऊन कमी असलं तरीसुद्धा त्या वाळतील. त्यामुळे मी येथे 1 नंबर चाळण वापरलेली आहे, तुम्ही 2 नंबरसुद्धा वापरू शकता आणि जाडसर कुरडयासुद्धा पाडू शकतात. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला येथे या कुरडया दाखवलेल्या आहे. आता या कुरडया मी तळून दाखवते. तर कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये बघा टाकल्या क्षणी किती मस्त या कुरडया फुलून येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या कुरडईला जास्त वेळ तेलात ठेवायचं नाही, नाहीतर या करपतात, कारण की या तांदळाच्या असतात. पण चवीला आहे ना इतक्या सुपर असतात की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. इतक्या सुरेख आणि चविष्ट या होतात की तुम्ही ज्यावेळेस बनवणार त्याच वेळेस तुम्हाला याची चव कळणार. इतक्या सुरेख या कुरडया झालेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही दरवर्षी अशाच पद्धतीने या कुरडया करण्यासाठी घेणार. इतक्या सुरेख आणि चविष्ट झालेल्या आहे आणि इतक्या क्रिस्पी झालेल्या आहे. लहान मुलांना तुम्ही जर दिले ना तर ते अतिशय आनंदाने खातील. एवढ्या सुंदर पद्धतीने या तांदळाच्या कुरडया झालेल्या आहे. गव्हाच्या कुरडईला सुद्धा या कुरडया मागं टाकतात. इतक्या सुंदर पद्धतीने या कुरडया झालेल्या आहे आणि चवीला तर अप्रतिम आणि एकदम क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही तांदळाची कुरडई कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच पद्धतीने भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.